पुलगाव पोलिसांनी 17 सप्टेंबर शुक्रवारी रोजी दिलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनला प्राप्त तक्रारीवरून 3000 रुपयांचे भंगार चोरून नेल्याची तक्रार पोलिसांनी तपासात घेतली असता पोलीस हवालदार राजेंद्र हाडके हे तपास करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की एका काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर एका पांढऱ्या रंगाच्या चुनगडीत लोखंडी भंगार साहित्य घेऊन येत आहे. अशा माहितीवरून आर्वी नाका पुलगाव येथे लाईटच्या उजेडात पंचासमक्ष नाकाबंदी करीत असताना एक होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन मोटरसायकल व आरोपी राजेश भीमराव मनोहर वय 32 वर्ष, राहणार विरुळ आकाजी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा हा एका पांढऱ्या रंगाच्या चुमडीत लोखंडी भंगार साहित्य घेऊन येताना मिळून आल्याने त्याची तपासणी करून भंगार साहित्याची विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली व त्याला नंतर विश्वासात घेऊन पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने पुलगाव ते आर्वी रोडवरील विरूळजवळ असलेल्या समृद्धी रोडच्या पुलाजवळून लोखंडी भंगार साहित्य चोरून आणल्याचे सांगितले. या चोराकडून सर्व साहित्य व एक जुनी वापरती काळ्या रंगाची हिरो होंडा शाईन गाडी किंमत 50,000 व भंगार साहित्याची किंमत 3,000 असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पुलगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार शैलेश शेडके यांच्या निर्देशावरून पोलीस हवालदार राजेंद्र हाडके, संजय पटले, पंकज टाकोने, महादेव सानप, शरद सानप यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.